आम्ही जंकारचे मानकरी आणि मुंबईला जाऊन वाजवून आलो सगळ्यांची दिर मी या भागातला गाईड आहे आलेल्या पर्यटकांनी मी सगळे आपल्यातले पॉइंट दाखवतो आणि त्यांच्याकडून मी पैसे घेतो हा माझा व्यवसाय आहे माझं खरं नाव आहे राजू दांडे पण माझ्या प्रेम एक मित्राने माझ्या नावाचं सगळं पोस्टमॉर्टम करून टाकलं राजूचं आर आणि दांडेच दांडा केलं दे नावात काय ठेवलंय सोडून द्या मी आता पर्यटकांची वाट बघायला लागलोय बघ्या सकाळपासून कोणी पर्यटक भेटलेलं नाही आता कोण पर्यटक येतोय तेच बघायचंय का चिकनी काय येते

माझ्या पोटावर कळलं का अगदी बरोबर कळलं कारण मी ज्या वेळेला राजस्थान मध्ये होतो ना त्यावेळी तिथल्या सारखी मला सवय लागली आहे महिन्यात नाही एकदाच पाणी प्यायचं परत पाणीच प्यायचं नाही आयसी आय सी आयसी ऐंशी ऐंशी काय घेऊन बसलेस चांगले ब्याऐंशी त्र्याऐंशी पासून गोडग्यावर मॉर्निंग वॉक करतो योखाने अरे बाबा मी तुमच्या भागामध्ये शूट करण्यासाठी आलेली शू शूट येस म्हणजे आम्हाला माय गॉड शूट म्हणजे शूटिंग शूटिंग हवा चेंज करण्यासाठी आली आहे हा म्हणजे पहिली हवा सोडून दुसरी भरून गेला आला म्हणा ओ माय गॉड तू आहेस केवढा आणि बोलतोस केवढा

हे काय बोलणं का मागवलं पि माग ब डोंगर आहे झाडी हाय जंगल हाय दरी हाय याने असतो कसा असतो झलकी ऊसात दाखवतो किती लांबडा असतो किती गोड असतो धरायचा कसा खायचा कसा सगळं शिकवतो तुला येमा जमायला यमाला यमाच

माझं नेम yes. नेम बरोबर बर दांडे वर पडतोय yeah. तुझं नाव काय बघा परत नावाचा प्रश्न माझं नाव आहे खरं नाव आहे राजू दांडे पण माझ्या प्रेमळ मित्रांनी नाव ठेवलेलं आहे आर दांडा आय ला तुमचं सगळं भाग पाहण्यासाठी आली सगळं दाखव तुम सगळे पॉइंट दाखवतो पिकनिक पॉइंट सायरन पॉइंट ओसतलं पॉइंट लपड पॉइंट सगळे पॉइंट दाखवतो तुला मी सगळं पाहणार पण तुला कॅश किती द्यायचे बोल कॅश कॅश द्या की बुट्टी असं बेटो आणि सगळी मिळून शेकत बसतो ओ माय गॉड पण कसला मॅडम माझी गाड घालून दिले बिंडोक साला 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 कशाला साडे ला, hmm. ला। सोडतो की तुला तिकडे खाटाला तुझ्या वाट्याला बर सांग तुला कॅश किती द्यायची मला फिरवायला आताच्या मोरी मग बसन काय काय बोलायला लागली फॉरन रेट नॉरी आणि आता एकदम मराठीकडे कशी काय हॉलली अरे एड बांबू मी कोणी अमेरिकन फॉरन रिटर्न वाली नाही चांगली महाराष्ट्रातीच आहे मला तिकडचीच वाटायला लागली तिकडचीच वाटायला नाही अच्छा शिनेस्टार बरेचसे स्टार लागलेले दिसतात स्टार स्टार नाचून गाणं पण म्हणताय का हो मग मग नाईट गाऊन दाखवा की नाईट गाऊन म्हणजे रात्रीचं गाणं अरे तू माझं गाणं काय ऐकतोस हे गाणं कोकिळा हे गाणं कोकिळा मी पण काय मी पण गायक आहे डायरेक्टर आहे आणि शंकर मध्ये मी काम करतो माझ्यासाठी एक झलक म्हणून दाखवा दाखवणार ना आपण एका आटीवर कोणत्या पाच मिनिटासाठी तू माझी बायको व्हायचं आणि मी तुझा नवरा होणार चालेल आणि असं नव्या नवरी जरा जरायच गाई ना, ना सार काय म्हणाल आई ना आता बस असताना गाय कशाला पाहिजे मैना तो न झा किती किती करशील <laughs> सुहाग कुठे रात कुठे पाठ वरात काढतील सगळी लोक माझी का तुला माझ्याकडे बघून काय वाटत काय वाटत इकडून बघितलं की कॅटरिना कैप वाटते आणि पाठी बघ ना पादुका दिंबिका पादुका आणि अशी बघितलं की करीना कपूर वाटते आणि समोरनं बघितल्यावर समोर बघितलं की समोरनं बघितल्यावर समोर बघितलं की ललिता पवार वाटत्या दुष्काळाच्या हे खानदानी हाड आहे खानदानी हाड हे हाड लॉकडाऊन मध्ये कुठे होत ग कुठे म्हणजे घरात अंगली धाडसा फिरत होती मी त्यावेळी रोग कुठला लावता माहितीये का तुला माहितीये <कुछा>। ना कुठला आत्ता नको बाबा करोना लोक बसल्यात नाही तर भुसकाळ रोगाच नाव सांगते रोगाचं रोगाचं नाव मला वाटलं ते आपलं झुक झपुक जपुग झ चल कामाचा बोल कामाचं इथं बैरवनाथ यात्रे निमित्त हा कार्यक्रम चालू आहे आणि इतकी जनता जमलेली आहे समोर सगळ्या महिला बसलेल्या आहेत भगिनी बसले आहेत पाठब सगळे पुरुष मंडळी बसले आहेत दादा लोक बसलेले आहेत आणि यांचं शंभर टक्के मनोरंजन करणं आपलं कर्तव्य आहे बरोबर म्हणून यांना जे पाहिजे ती गाणी आपण चालू करायची कुठलं तुला नजर लागेल